तुमचे पण दूध माझ्यासारखे खराब झाले? काळजी करू नका, मी सांगते काय करायचं आहे. तर एक लिंबू कट करून घ्यायचा आहे. दुधाला छान उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यामध्ये ते लिंबू आपल्याला पिळून घ्यायचं आहे. लिंबू पूर्ण पिळून घेतलं की त्यामध्ये दूध वेगळं आणि पनीर वेगळं होते, बघू शकता. आता हे पनीर आपल्याला एका सुती कपड्यावर गाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपला पनीर वर आणि पाणी खाली राहील. आता हे कपडा घट्ट आपल्याला दाबून घ्यायचा आहे, जेणे की त्याच्यातून सगळं पाणी निघून जाईल. बघू शकता. आता ह्या पाण्याचं काय करायचं मी सांगते. त्याच्या अगोदर पनीर मस्त असं चौकोनी आकारामध्ये कपड्यामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर वजन ठेवायचं आहे. बघू शकता आपला पनीर किती छान तयार झालेला आहे. आता याला स्क्वेअर आकारामध्ये कट करून आपल्याला याची पनीरची भाजी बनवायची आहे, ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता त्या पाण्याचं काय करायचं तर मी सांगते. कणिक भिजवताना ते पाणी वापरायचं, त्यामुळे आपली कणिकही मऊ होते आणि पोळ्याही मऊ होतात. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.